आज जो आपण पदार्थ बनवणार आहोत तो तुम्ही मार्केटमधून विकत आणतात, पण हाच पदार्थ आपल्याला मार्केटमध्ये भरपूर सारा महाग भेटतो. तर आज आपण फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून एकदम हेल्दी आणि भरपूर दिवस टिकणारा असा मस्त पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी घेतली आहे पाव वाटी साखर. हे प्रमाण तुम्ही योग्य आणि परफेक्ट घेतलं तर रेसिपी एकदम परफेक्ट बनते. पाव वाटी साखरेला पाव वाटीच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. जितकी साखर घेतली तितकंच पाणी. साखर आणि पाणी आपल्याला ही हलकीशी विरघळून घ्यायची. सगळी साखर पाण्यामध्ये विरघळायची नाही, थोडीशीच मी इथे विरघळलेली. आता त्यामध्ये मी पिस्त्याचे बारीक काप करून टाकून घेणार आहे. यामध्ये तुम्ही काजू बदाम पण वापरू शकता. त्यामध्ये 2 चमचे तीळ टाकून घेतले. तिळामुळे चव खूप छान येते. चवीपुरतं मीठ टाकायचं. कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चव छान येते. मी चिमूटभर मीठ टाकले, जास्त मीठ टाकलं नाही. यामध्ये 4 चमचे जे आपले पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्याने 4 चमचे तेल टाकून घेतले. तेलाऐवजी तूपही टाकू शकता. सगळं हे जे मिश्रण होतं ते मी अगोदर मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये आता साधारणतः आपल्याला एक फुल वाटी गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ टाकायचं आहे. आणखीन तुम्हाला जर जास्त रेसिपी ही बनवायची असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ आणखीन 1 वाटी वाढवू शकता. मी साधारणतः 1 वाटी घेतलं आहे आणि जर तुम्हाला वाटलं की हे मिश्रण थोडंसं पातळ होत असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ यामध्ये वापरू शकता. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ टाकल्यानंतर हे पीठ मळून घेतलं, पण मला थोडंसं आणखीन पातळ वाटलं, त्यामुळे मी परत आणखीन अर्धी वाटी पीठ यामध्ये ॲड केले. तर साधारणतः 1.5 वाटी गव्हाचं पीठ इथे मी वापरले. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे रवा टाकून घेतला आणि हे पीठ छान आपल्याला व्यवस्थितपणे असं छान मळून घ्यायचं. तर याचा एक नंतर एकदम असा घट्टसर डो बनवून तयार होतो. तर एकदम असा आपल्याला घट्टसर डो याचा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम असा घट्टसर याचं हे पीठ मी मळून घेतलं आणि हे छान व्यवस्थितपणे मळून घ्यायचं. जितकं व्यवस्थित मळाल तितकी रेसिपी एक नंबर होते. आता मळल्यानंतर काय करायचं, याचे आपल्याला 3 भाग करायचे. 3 भागामध्ये आपल्याला हे डिवाईड करायचे. तर तुम्ही पाहू शकता मी एक एक करून याचा 3 पद्धतीने गोळे तयार करून घेतलेत आणि या तिन्ही गोळ्याचा आपण सिलेंडरसारखा याला आकार करून घेणार आहोत. जो आपला निमुळता आकार म्हणतो आपण त्याला तसाही म्हणू शकतो. तर हे बघा मी पोळपाटावर याला अशा पद्धतीचा आकार करून घेत आहे. तर तिन्ही गोळ्याची ते मी सिलेंडर टाईप आकार करून घेतला आणि हे प्लेटमध्ये ठेवून घेतले. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत. आता हे आपण अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि अर्धा तासानंतर मी फ्रीजमधून बाहेर काढले आणि त्याचे असे कट करून घेतले. तर काय झालं, कट करताना माझ्याकडून व्हिडिओ स्टॉप झाला, त्यामुळे मी ते कट करताना व्हिडिओ घेऊ शकले नाही. इथे माझ्याकडून ना कट करताना खूप मोठी गडबड झाली, त्यामुळे इथे कट करतानाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकले नाही. पण मी अशा पद्धतीने याला कट करून घेतलं. कट करून घेतल्यानंतर एकदम कमी गॅसवर मी हे तेल गरम करायला ठेवलं होतं आणि एकदम कमी तेलामध्ये, म्हणजेच एकदम तेलाचं टेम्परेचर कमी हवं, एकदम असं कडक नको. कडक तेलामध्ये तळाल तर हे वरतून तळले जाताल आणि आतून कच्चेच राहताल, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर एकदम मीडियम हवं आणि एकदम आपल्याला स्टार्टिंगपासून ते शेवटपर्यंत कमी गॅसवरच ही प्रोसेस करायची.
जितकी आपण कमी गॅसवर करू तितकी व्यवस्थित तळली जाते. तर तुम्ही पाहू शकता काही मिनिटातच याला छान असा कलर आलेला आहे आणि याला साईडने सुद्धा याला छान असे लेयर पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तेलानंतर मी हे तेलातून बाजूला काढून घेत आहे. असा कलर आला की तेलातून बाजूला काढायचं, नंतर परत आणखीन थंड झाल्यानंतर याला कलर येतोच. आणि अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे biscuit तळून घेणार आहेत. तुम्ही मार्केटमधून biscuit विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी एकदम हेल्दी biscuit तुम्ही बनवू शकता. कधी कधी घरी पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही ते biscuit देण्याऐवजी काहीतरी असं वेगळं नवीन टाईप दिलं तर पाहुणेसुद्धा खुश होतील. आणि लहान मुलांच्या टिफिन्समध्ये सुद्धा तुम्ही हे 1 ते 2 biscuit त्यांना नक्कीच देऊ शकता. तर इथे मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते, तर तुम्ही पाहू शकता एकदम असा खुसखुशीत याचा आवाज येत आहे. एक नंबर रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा.